काढ ते कशाला काढ? आईने काढली, आईने काढलं. आईचं नाव घेतो का? खोटं बोलायचं शिकला तू आदू. पायावर पडन ते, पायावर पडन. नाही पडत, पडतय पडतय. बरं मी चालले आता, बाय. कामाला चालली मी. आदो मी कामाला चालले, बाय. आ नाही जायचं? आणि काय खायचं मग?
नाही जायचं काय खायचं?
आ? आ?
खुशी खुशी देना खुशी.
तुझी आण, तुझी तुझी जा.
तुझी लालवाली लालवाली.
बाय बाबू, बाय.
बाय कर आधी, बाय.
बाय बाय.
अरे बाय कर ना. आधी त्याला खुर्ची दे ना आधी.
पडशी ना? बापरे अदो वर चढला. बाय, मी चालले कामाला. बाय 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 अदो. केळी खायची को? आणि मग बिस्किट खायचं, खिचडी खायची, मग काय खायचं? हा मग काय खायचं? ते नेल कटर आहे ते लागण ठेवून दे. निघाली आहे मी घरून कामावर जाण्यासाठी. मी जया आणि मी स्वतःसाठी स्वयंपाक बनवायचं काम करते. आले मी पहिल्या कामावरती. इथं मस्तपैकी क्रिस्पी क्रिस्पी अशी भेंडी बनवली. पहा किती मस्त भेंडी आहे. आणि हे शेंगदाण्याचं कूट टाकून मस्त वांग बनवलं होतं. आणि ही घोसावळ्याची भाजी बरं का, लाल तिखटामध्ये बनवली होती. आणि त्यासोबतच आंब्याचा रस बनवला असा घट्ट मस्त. कलर पहा किती छान आहेत आंब्याचा. आणि बनवल्या सॉफ्ट सॉफ्ट चपात्या आणि ज्वारीची भाकरी. तर ते काम झालं आहे माझं. आता मी चालले दुसऱ्या कामावरती. तिथे काय बनवलं ते मी तुम्हाला सांगते आता. इथं मस्तपैकी आलूचा रस्सा बनवला. पहा किती मस्त रस्सा रेडी आहे. आणि त्यासोबतच मस्त सॉफ्ट सॉफ्ट असे फुलके बनवले तूप लावून. पहा किती मस्त फुलके झालेत. आणि हे पण काम माझं रेडी झालं आहे. गॅस क्लीन केला, स्वयंपाक सगळं झाकून ठेवला. आणि आता मी आले मी दुसऱ्या कामावरती. तर इथं मस्तपैकी फ्लावर आणि बटाटा मिक्स केला रश्श्यामध्ये. किती छान झाला आहे. आणि हे फ्लावर बटाटाच केला आहे बिना कांदा लसूणचा. पहा किती मस्त कलर आला आहे त्याला. आणि तूप लावून सॉफ्ट सॉफ्ट असे फुलके पण बनवले मस्त.
आणि त्यासोबतच किचन क्लीन करून घेतलं, स्वयंपाक सगळा झाकून ठेवला आणि आता चालले दुसऱ्या कामावरती. इथे मेथीची भाजी बनवली बरं का, हिरवी मिरची, टमाटा आणि लसूण टाकून, फक्त विदाऊट ऑइल, एकदम हेल्दी. आणि त्यासोबतच पिठलं बनवलं होतं बरं का. पहा किती छान पिठलं झालं आहे, कलर पण किती मस्त आलेला आहे पिठल्याला. आणि दीदीला सोयाबीन चिल्ली बनवायची होती, ते मॅरिनेट केलं, सगळे व्हेजिटेबल्स कापून दिले आणि ज्वारीची भाकर. झालेत सगळे कामं आणि आता मी चालले माझ्या घरी. खूप ऊन असल्यामुळे डोक्यावर ओढणी घेतली. असंच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. काय चाललंय?
काहीच नाही.
हां, काय आदू, काय ऊ कम कानाला नुसतं ऊ ऊ? हा, चला घरात.
बोलते.
त्याला घेऊन उन्हात जात होता ना तू, मला खरं सांग.
नाही.
हा है ना आदू, कुठं जायचा प्लॅन होता? आदू, आदू, कुठं जायचा प्लॅन होता?
आम्ही ते तुला बघितलं.
असं आहे का <laughs> आदू? ते बघ तिकडं बघ आदू. अरे मागं तरी फिरून बघ. चला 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 चला, घरात चला. मला वाटलं उन्हातच चालले होते तुम्ही. चला. हा उन्हात, मला वाटलं आदू उन्हात चालला चालला होता का?
चाललो होतो उन्हात.
तू उन्हात चालला, मार खायचा का मग? आ फटके खायचे का फटके?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा काय.
काय दाखव आदू. काय?
असं असं घुम असं.
चला, पावडर लावले त्यांनी तसं. इथं पावडर लावले ना, इकडून इकडून असं. हा, चला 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 चला. पिशवी कसं धरतय? कम बसली तू आकाश? बोर झाली का? कसं सुमितच्या नाकात अशी खेसायची. ए
मम्माकडे बघ, मम्माकडे बघ.
अशी खोसायची नाकाच्या दोन पिना अशा आणि चालू करायची टीव्ही आणि कार्टून बघायचं त्याच्यावर. आणि आदूच्या
आई, आता मी नाही करणार. तू काय बनवते व्हिडिओ?
तुला कसं मारलं आणि भोंगळा आहे तू, असं हे सगळं दाखवणार आहे ना मी.
मार मम्माला मार.
मार जोरात मार, जोरात मार, जोरात मार.
मी कॅमेरा सोडणार, मी कॅमेरा सोडणार.
हा, काढ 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 काढ. लुंगी काढायची, लुंगी लुंगी काढ, लुंगी काढ, लुंगी काढ. हा, काढ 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 काढ. अरे बाबा, इकडं पाय, इकडं पाय.
काय करतो तो?
व्हिडिओ करायला का?
आता हे दिसणार पण नाही
तू माझा व्हिडिओ बनवतोस का?
दिसणार पण नाही आता ते
कोणाचा बनवतो? कोणाचा? दादाचा काय? दादाने चड्डी नाही घातली म्हणून काय? कधी घालायची पण चड्डी? किती वेळ झालं? मार मला, मम्माला मार. लय चांगलं काम करायला लागला तू, मार. किती वाजता घालणार आहे चड्डी?
तू तू व्हिडिओ कोण बनवती आहे?
मग तू असं चाळे करशील तर दाखवायलाच पाहिजे कसं चाळे करायला लागला तू. दाखवायलाच पाहिजे. किती वेळाने तुला चांगलं.
आता ते ते जर काळी फेकलीस ना तो याद राख.
नाही, पण तू किती वेळाने चड्डी घालतो ना तेच बघू दे आता मला.
आता तू
हो हो.
पाय रक्तच यायला लागले. पाय तुझ्या नादात आईला किती लागलं दाखव.
अहो नाही,
बघ आहे का?
आई रोज मारते मला, त्याचं रक्त नाही निघत का?
दाखव कुठं निघलं तुझं?
जातातून.
कुठे? दातातून. दातातच मारते का, दुसरीकडे नाही मारीत?
इकडं इकडं लागलं, इकडं कोणी मारलं मग?
कसा बोलतोय आहे का?
तरी अक्कल आहे ना, एवढा मार खातो तरी गिन्यान नाही.
तुम्ही मला मारलंस.
मारलं मग तो, मग काय झालं मारलं तर?
इतकं याद राखून घे.
अरे बापरे, काय करशील तू?
काय करशील नाही तर जास्त बोलायला लागला काय?
काय करशील तू? काय करणार आहे तू? तू काय करणार आहे सांग ना, काय करणार आहे?
मी मारणार नाही.
हा, कोणाला?
तुला.
कवा मार ना,
मारून दाखव आताच, मार चल.
चल मार.
मारून दाखव, मार ना.
अरे रक्त गे.
जास्त हे नको करू सुमित, समजलंस का? शहाणा झाला का लय?
मार,
सांग बरं.
मारणार आहे तू? आणि तो कसा जीव नाही, तू मारणार आहे मला
मारणार आहे काय करणार आहे? तुझं तुझं तोंड लयच चालायला लागलं रे.
आणि मी कसा तो जीव घेईन मग? जीव कसा घेईन मग मी? तुला सोडणार आहे मग जिथं. हा,
तरी पण तो चड्डी घालायलाच नाही.
हिलू करते ना मग बाबी, हिलू हिलू चालत्या.
<laughs> निघला, निघला.
आजपासून दिसला नाही तर आता बघ.
निघला.
हा, अच्छा बाबू.
अच्छा बाबो.
आम्हाला काय करते त्याचा आमच्या बापाचा म्हणजे वापरीतो त्याला ते तिकडे कचऱ्यात. आमच्या काय बापात चाललंय जळक्या बोका. ते औषधाची बाटली गिरी इकडे जरा घे औषधाची बाटली.
औषध प्यायचं असतं बाबू, औषध प्यायचं असतंय.
नुसता हात थांबतोय.
रडू नाही, रडू नाही, रडू नाही, रडू नाही. चुप.
घोटभर प्यायचं तर किती.
आका तू जवळ ये ना.
झालं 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 झालं.
हा, good boy Aatu, good boy, good boy, good boy, good boy.
काढा ते बिस्किट बाहेर.
उठून बसा, उठून बसा, उठून बसा. नाही नाही नाही, सांडलं नाही तर औषध. हे बघ बरं, हे बघ बरं, सांडलं ना. आणि चुप, आणि चुप, आणि चुप, आणि चुप, चुप बाबू. दाखव. Good boy, good boy, good boy. नाही, पिऊन झालं, झालं आता. एकच प्यायचं होतं, एकच प्यायचं होतं. झालं, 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 झालं. एकच प्यायचं होतं, झालं. त्याचं तोंड कसं तरी पडलं त्यांनी.
त्याच नाही झालं बाबू, औषध आहे ना.
डिशम, अडिशम, तू कर असं मम्मा सारखं. डिशम असं कर, फिर असं. डिशम फिर. आता तू फिर, फिर. डिशम आ डिशम आ डिशम. कर, कर ना तू, तू पण फिर गोल, फिर गोल. आ डिशम डिशम. तू कर, फिर ना असं. डिशम डिशम. अयो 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 अयो, मला लागलं. दादूनी मला मारलं. आदूनी मला मारलं. मम्माला मारलं आदूनी. आदू, मम्मा रडती. आदू, मम्मा रडती, मम्मा रडती. मम्माला सॉरी बोल, सॉरी बोल. एवढं जवळ आला बाई. सॉरी बोल, सॉरी मम्मा. इथं किशी दे मम्माला, दे दे. अडिशम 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 अडिशम.
काय तरी या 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 सुरूच निसता. काय रे?
थांब.
एवढं डोकं माग मागच पळायला लागलंय. हे का, हे कपडे हे कुणी आवरायचे सुमी? हे धुतलेलं आहे का? पॅन्ट धुतलेली का ही?
हा.
बुक तर कुठं पडलेले दिसणार आहे बुक तुझ्या.
कामावर चाललो बाबू. कामावर चाललो ना बाबू. ते बघ ना.
काय बाबू? कामाला नको जायचं का? बंद कर. कामाला नको जायचं? कामाला नको जायचं का?
सुमित, बंद कर रे ते.
काय बोल? हा? काय बोल? हा? हे विचारायचं. हा, नाही, हे तर होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. तुला लास्ट मोठा भेटलेला पेपर.
नाही करणार तुला. हा?
हा, ते लागलं याचं मला एकटीला इकडं बंद.
बंद करू?
इकडून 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 बाय कर हं. इकडून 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 बाय कर, बाय कर. अरे बाय कर ना, इकडून बाय कर ना, इकडून. कुठे? हे बघ, इकडे इकडे इकडे. बाय कर, बाय. काय बाबू, काय काय नाही? तू आता काय बोलत होता?
काय ए, काय असं?
आदू.
काय असं?
काय असं? हे धर.
काय नाही.
असं धर हातात, हातात धर हे. असं धर.
हे त्याचं काढते का व्हिडिओ?
अम्मा हेडेव कर.
हा?
त्याचा व्हिडिओ काढते का टरबुजाचा?
धर असं.
मम्मा.
काय बाबू? हा, काय आंबट? आंबट आहे काय ते?
कलीकड कलीकडे कलीकड.
कलिंगड. आणि काय करू? खाय ना त्याचं, तू खाय ना.
मम्मा, ऐ, मम्मा, ऐ, मम्मा, ए मम्मा, ऐ मम्मा.
तुला आंबट लागते? तुला आंबट लागतंय? आ?
आता मी चाकूने असं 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 करून काय केलं बघ.
अरे अरे अरे, खाली ठेवलं त्यांनी.
बघ काय केलं.
येडे, असं नाही ठेवायचं.
अय्या दे. Daughter T shirt, shirt pant.
मग खा.
उचल जरा.
काय म्हणतो माझ्याकडे बघ. काय टीव्ही लावायची आणि काय बघायचं टीव्हीत? का काय लावायचं टीव्हीत? काय लावायचं? तू काय बघ ना. आ, सॉन्ग लावायचंय. <laughs> कोणचं सॉन्ग लावायचंय? गाडीचं? बापरे, लावा लावा. दादा लाव रे. तू लावतो का? तुला हात पुरतोय का? आ, दादाचा खुर्चीवर हात पुरतोय होय? नाही नाही, पडशील तू. तसं काम नाही करायचं. मम्माकडं.
Student teacher Karnataka school.
Apple and aeroplane, ball, bat, boy, cat, cup, cow,
काय आले कानवाय त्याच्यावर आखी.
dog, doll, duck, elephant, eye, ear, fish, frog, Cat, glass, goat, girl, hat, horse, hen, ice cream, iron, ink, joker, jeep, jug, kite, key, king, lion, lamb, clock, monkey, mango, moon, nest, nose, nip, ox, onion, orange, parrot, pin, peacock, queen, quill, quill, rose, rat, radio, sheep, spoon, sun, tree, dog, tiger, umbrella, uniform, urn, violin, van, vegetable, watch, well, wheel, Christmas tree, xylophone, X-ray, yak, yacht, yo-yo, zebra, jeep, zero. झालं, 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 झालं.
बघ आता हल्लंय तर कसं काय.
काय करू? काय टाकू? काय टाकू? गोदडी व्हय. अरे बापरे. आणि झोपा.
गोदडी.
झोपा. नाही, हातावर नाही माझ्या. खाली झोप, खाली झोप. ए, नको, माझ्या हातावर नाही. सरक, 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 सरक. अजिबात नाही झोपायचं माझ्या हातावर. अदो, ए अदो, अदो. आता बाई झोप लागली का ग आदूला? बाई, झोपला वाटतं बाई, पोराला झोप लागली. बापरे, गैरी झोपीत वाटतं बाबा आदू. झोपला? अगं, झोप लागली ग आदूला. आदू झोपला काय की बाई?
अरे वय रे तिकडे.
अरे बापरे, झोपला आदू. अरे उठला का? उठला का आदू? अरे बापरे, उठला. झोपला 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 आदू झोपला. अरे बापरे, उठला. झोपला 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 झोपला. उठला. उठा.